नमस्कार, माझे नाव सानिका चंदन राऊळ. मी प्रतीक जोशी सरांच्या रत्नशाळेच्या कार्यशाळेमध्ये भाग घेतला होता. पंधरा दिवस सरांनी रत्नांची जी काही माहिती दिली, ग्रहांप्रमाणे रत्न कसे वापरायचे, राशींप्रमाणे रत्नांचा कसा वापर करायचा, शुद्ध रत्न कोणते किंवा चुकीचे रत्न घातल्याने काय नुकसान आहे, काय फायदे आहेत,
एक वैशिष्ट्य मला आवडलं की आपण जे काही प्रश्न विचारतो त्याची समर्पक संदर्भासहित उत्तरं ही प्रतीक सरांनी आम्हाला सर्वांना दिली. त्यामुळे सगळ्यांच्या मनात जो काही घोळ होता किंवा मनात प्रश्नांची जी काही प्रश्न साचलेले होते त्या प्रश्नांना उत्तरं समर्पकपणे मिळाली. मी
विजय ताम्हणकर. मी बाय प्रोफेशन एक अंकज्योतिषी आणि प्रेस फोटोग्राफर आहे. व्यवस्थितरित्या अशी तयार केलेली आणि खूप माहितीपूर्ण अशी कार्यशाळा होती. म्हणजे क कुठल्याही प्रकारे हातचं न राखता सरांनी त्यांच्याकडचं सर्व नॉलेज मनमोकळेपणाने आम्हा सर्वांशी शेअर केलं. आणि मी सर्वांना म्हणजे आवर्जून रेकमेंड करेल की जे ज्योतिषी आहेत त्यांनी तर अगदी आवर्जून हा कोर्स करायलाच हवा.
नमस्कार, माझे नाव रवींद्र श्रीनिवास बालेकर. मी तेरखेडा येथे राहतो. माझा जिल्हा धाराशिव आहे. सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे रत्न आपण कुठल्या अनुषंगाने द्यायचं किंवा कोण त्यांनी रत्न धारण करण्याचा जो विधी असतो तो देखील आम्हाला खूप चांगल्या प्रकारे समजून सांगितला. त्या रत्न कोणत्या धातूत वापरावं हे देखील आम्हाला सांगितलं आणि प्रतीक सरांचा खूप फार आभारी आहे. धन्यवाद सर.
प्रतीक जोशी हे एक फार मोठं नाव आहे. त्यांच्याकडे क्रिस्टल असतील, रत्न असतील, नवरत्न याबद्दलची एक विशिष्ट माहिती आहे जी भारत भारतामध्ये फार कमी लोकांना आहे.
त्यांची त्यांची अवेलेबिलिटी कुठे आहे, आपल्याला प्युअर रत्न कुठे मिळतात आणि आपली फसवणूक होऊ नये किंवा आपण कसे ते ओळखावेत याचं पूर्णपणे मार्गदर्शन आम्हाला केलं. वेळच्या वेळी आमची प्रश्न उत्तरं सॉल्व्ह करून घेतली आणि खूप सुंदर पद्धतीने त्यांनी आमचं क्लासेसमध्ये मार्गदर्शन केलं. त्याबद्दल त्यांचे मनापासून आभार. त्यांनी आम्हाला ज्या पद्धतीने रत्नशास्त्र करवून घेतलं आहे, मला वाटत नाही एवढ्या किमतीमध्ये बाहेर कोणीही शिकवत असेल.
सुरुवात अशी होती की त्या रत्नांचा परिचय म्हणजे ती भूगर्भातून कशी बाहेर आली होता किंवा मनात प्रश्नांची जी काही प्रश्न साचलेले होते त्या प्रश्नांना उत्तरं समर्पकपणे मिळाली. मी तर दररोज
कधीच न कंटाळता आम्हाला प्रत्येक आमच्या प्रश्नांची उत्तरं नेहमी घेतलेली आहेत. संपायला आला तेव्हा आम्हाला अक्षरशः फार वाईट वाटत होते आणि क्लास संपूच नाही असं वाटायचं. आजचा क्लास झाल्यावर उद्याचा क्लास कधी येतोय याची फार आम्हाला एक्साइटमेंट असायची. आणि
कळले, मुळात दोष कळणं ही फार मोठी गोष्ट आहे, कारण आपण रत्न बघत असतो आणि आपल्याकडे आपले वेंडर्स देत पण असतात, पण त्याच्यातली सत्यता काय आहे ती पडताळून कशी पाहायची त्या स्लाईडद्वारे त्या गोष्टी आम्हाला दाखवल्या, जेणेकरून आम्हाला असं वाटतं की त्या प्रत्यक्षातच आम्ही बघत आहोत.
खूप म्हणजे मी स्वतःला खूप नशीबवान समजते की असे सर आम्हाला मिळाले जे आम्हाला खूप चांगलं वेळोवेळी गाईड केलं आणि कधीही न कंटाळता आम्हाला उत्तरं दिली आणि पर्सनलीसुद्धा ते आम्हाला प्रत्येक गोष्टीमध्ये आप आम्हाला मदत करतायत. तर यासाठी धन्यवाद सरांचे. आणि प्रत्येकाने आवर्जून अटेंड करावं आणि प्रत्येकाने आवर्जून शिकून घ्यावं, जेणेकरून प्रत्येकाचं काही गैरसोय होणार नाही किंवा चुकीचं रत्न कोणाच्या पदरी पडणार नाही. यासाठी हा क्लास नक्की अटेंड करावा अशी सगळ्यांना मी रेकमे हायली रेकमेंड करते. धन्यवाद.
नमस्कार, मी कल्पना देशपांडे, धुळे. माझं तर स्टोन कसे ओळखावे, कोणाला द्यावे, अगदी पत्रिकांसहित उदाहरणासहित त्यांनी सगळं समजावून सांगितलं आणि प्रतीक जोशी यांनी खूप छान मार्गदर्शन केलं.
प्रतीक जोशी सरांच्या मी जवळपास एक दोन वर्ष कॉन्टॅक्टमध्ये आहे, पण योग जुळून येत नव्हता की त्यांच्याकडून रत्नशास्त्र शिकायला मिळावं. आणि ज्यांना कुंडली माहिती नाही आणि रत्नशाळा त्यांनी जे शिकण्यासाठी प्रवेश घेतलेला आहे आणि त्यांना पण हे कुंडली वाचणं सोपं झालं हे प्रतीक सरांच्यामुळेच. सरांचं तर दररोज प्रतीक जोशी.